नमस्कार आहे. हा साधा ब्लाऊज आहे, आपण हा अस्तरचा ब्लाऊज आहे, म्हणजे आपण अस्तरचा ब्लाऊज मापे टाकून कटींग कसे करायचे ते दाखवणार आहे. तर आपण पहिल्यांदा उंची बघूया. ही उंची आहे, इथून इकडं थोडं अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच सोडलेलं आहे. हा ब्लाऊज रेडी साडेबारा आहे, तर मी इथं साडेतेरा घेतलेलं आहे. आणि ह्या पद्धती पण घेतलं तर आपण दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडलेलं आहे. हे झालेलं आहे. मग ह्या ठिकाणी आपण गळारुंदी दोन पॉईंट पाच घ्यायची आहे, शोल्डर पावणे तीन घ्यायचं आहे आणि बगल ह्या पद्धतीने आपण पुढे बघूया कोणत्या कोणत्या पद्धतीने आपली मापे घालायची ते. आता आपण उंची ही घातलेली आहे साडेतेरा. मग समोर आपण साडेतेरा घेऊन हे दोन्ही ठिकाणी असे आपण मार्क करून घ्यायचे आहे आणि मग सरळ लाईन मारून घ्यायची आहे. आणि मग समोरच्या ठिकाणी आपल्याला थोडा स्पेस जास्त लागतोय ब्लाऊजसाठी, त्याच्यासाठी एक इंच आपण एक्स्ट्रा घेते, त्याच्यासाठी ही सुद्धा लाईन मारलेली आहे. आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा क्रॉसपट्टी घेऊ. ही क्रॉसपट्टी इथून आपण अडीच घेऊ शकते आणि इथूनही आपण अडीचची लाईन मारू शकते आणि ही पण लाईन आपण जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथून आपण हे पावणे चार चार या पद्धतीने चालते. त्याच्यानंतर आपण ही जी रुंदी आहे ह्या गोष्टीचं आपण सेंटर घ्यायला पाहिजे आणि इथून हे असं सेप द्यायला. हे झालं क्रॉसपट्टी. आपली ही आहे छाती आणि ही आहे उंची. ह्या पद्धतीने आपण रुंदी केव्हाही अशी ठेवायची आणि उंची अशी आणि रुंदी अशी. मग या ठिकाणी आपण दोन पॉईंट पाच अशी रुंदी घेतली आणि मग मागचा गळा आपला साडेनऊ आहे. त्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणचं हे आपलं माप इथं टच करून घ्यायचं. हे थोडं शिलाईसाठी अर्धा इंच ठेवून हे ओके आहे. मग हा पण इथं दोन पॉईंट पाच गळा रुंदी घ्यायला हवी. मग हे असं सरळ लाईन आपण घेऊ शकतो. आपल्याला जर प्रॅक्टिस असेल तर पट्टीची काही गरज नाही. मग आपण गळा आता ह्याच्यामध्ये मी कसा करणार आहे, डायरेक्ट हा असा घेऊन वन टू थ्री फोर ह्या पद्धतीचा मी गळा घेणार आहे. आणि मग शोल्डर इथं तीन, बगल पाच, ह्या ठिकाणी सुद्धा आपण पाच ठेवू. मग ही सरळ लाईन घेऊ शकतोय. मग ह्या ठिकाणी आपण हे किती राहिलं आहे, दोन्ही साईडला आपण अर्धा अर्धा इंच, हा इथं येतोय, हा इथं येतोय, ह्या ठिकाणी अर्धा इंच, ह्या ठिकाणी अर्धा इंच. आपल्याला मग फिटिंग करते वेळी ते व्यवस्थित येते. साडेपाच शोल्डर आहे तर ह्या ठिकाणी सुद्धा आपण साडेपाचचा पॉईंट करून घेणे आणि मग सरळ अशी लाईन आपल्याला जर पट्टीची गरज नसेल तर आपण घेऊ शकतोय. आता गळा इकडं साडेनऊ आहे म्हणजे आपला शोल्डर बगल ठेवते वेळी इथून पॉईंट एक इंचाचा घेऊन असा आपण शेप घेऊ शकतो. ही झाली मागची भाग. आता आपण समोरचा गळा, समोरचा घेते वेळी आपण गळा असं आपण हे माप ठेवू शकतोय. आता इथं हे शोल्डर आहे, ह्या ठिकाणी असं आपण असं इथं मार्क, हा गळा आपला सहा यायला पाहिजे. तर आपण बघू आता किती आहे, सहा. इथून सुद्धा दोन पॉईंट पाचची लाईन घ्यायची आणि ही सरळ आपण जोडून घ्यायची. आणि मग हा गळ्याचा शेप थोडासा असा गोल हे घ्यायला पाहिजे. इथं आता आपलं शोल्डर पावणे तीन घ्यायचा, थोडंसं काही इथं कमी घ्यायचं डिस्टन्स. आणि इथून परत आपलं ह्यासाठी ब्लाऊज पाचची बगल आहे, ही परत सरळ लाईन आपण पॉईंट घेतला इकडून आणि इकडून तर आपण सरळ लाईन मारायला हरकत नाही. ह्या ठिकाणी सुद्धा आपलं हे आता इकडं साडेपाच आहे तर इथं आपलं सव्वा पाच होणार आहे. तर ह्या ठिकाणी पण आपण सव्वा पाच हे असं समोरची बगल झालेली आहे. बस आता ह्या ठिकाणी आपण टक्स घालून घेऊया. इथून आता आपण शोल्डरचा सेंटर, ह्या सेंटरपासून इथं आपण करेक्ट साडेनऊ ते दहाचा पॉईंट करायचा आहे. हा झालेला आहे सेंटर. आता ह्या ठिकाणापासून आपण बाकीचे टक्स करू शकतोय. ह्या ठिकाणी आपण याचा सेंटर घ्यायचा आहे साडेचार सव्वा दोन आणि खाली एक इंच, हा दोनचा टक्स घ्यायचा आहे म्हणजे इथून दोन इंच, हा टक्स इथून चार इंच आणि मग हा इथं दोनचा टक्स. इथून हा टक्स सात आहे, साडेतीन सेंटर एक इंच इकडं, हा थोडा क्रॉस लाईनला साडेपाचचा टक्स. आणि मग इथून ही जी बगल आहे ह्या साईडला अर्धा इंच घेऊन इथून हा तीन ते साडेतीनचा टक्स हे झालेले आहे टक्स आपले. आता आता ह्या ठिकाणी आपण कटिंग घेऊ.
आता हा ब्लाऊज आपण साधा कट केलेला आहे. ह्याच्यामध्ये बाही जी आहे त्या मला फुग्याचे करायचे आहेत आहे, पट्टी लावून फुगा स्लीव. तर ह्याच्यासाठी आपण इकडे ब्लाऊज आपला कमी आहे, तर ही जी क्रॉस पट्टी आहे आपण त्या ठिकाणी घेणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कमी कापडमध्ये फुग्याचे स्लीव कसे बसवणे हेही ह्याच्यामध्ये तुम्हाला आयडिया येणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ वॉच करा. त्याच्यानंतर कटिंग करते वेळी आपण असं सरळ डायरेक्ट कट करू शकतो. एक्स्ट्रा वगैरे तशी घ्यायची काय गरज नाही, आपण शिवतेवेळीसुद्धा असंच व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे. हे असं कट झालेलं आहे आणि मग इथूनसुद्धा मी असं डायरेक्टच कट घेते. हे ह्याच्यामध्ये काही तुम्हाला गरज नाही की एक्स्ट्रा वगैरे घ्यायचं आणि मग काटायचं, मग शिवतेवेळी आपण थोडं थोडं हे असं घेतलेलं आहे मी. तुम्ही असं कट करून बघा. हे थोडंसं रुंद घ्यायचं इकडं आणि असं व्यवस्थित आपण असं गोल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मागचा टक्स आपण दीड इंच मार्जिन सोडून इकडं हा सेंटर इथं मग ह्या ठिकाणी आपण छटक मारून उंचीला साडेचार इंच टक्स घ्यायला हवा. बस, आता हा झालेला आहे. मागची बाजू आपली क्लिअर झालेली आहे. हे आपण इकडे बाजूला ठेवू. आता समोरची बाजू, समोरची बाजू पण आपण टक्स वगैरे केलेलेच आहेत. आता आपण गळा कट करून घेऊ. हे झाला गळा आपला. ही झाली आपण बगल म्हणते याला आपण. आणि मग इथून हे दोन्ही बाजू आपण डायरेक्ट कट करून घेणे, हे सुद्धा. आणि मग ह्याच बाजूला सुद्धा आपण हे टक्स जे आहे तर ह्या साईडला असे ठेवून आपण इथं थोडीशी अशी थाप मारायची आणि मग हे दोन्ही ठिकाणी आपले टक्स व्यवस्थित येतात. त्याच्यासाठी आपण जास्त मेहनत करण्याची गरज नाही. आता हे झाली आहे समोरची बाजू. आता ही जी क्रॉसपट्टी आहे इथं आपलं कापडच नव्हतं, त्याच्यासाठी आपण ही बाजू आहे ना, तर ह्याच्यामध्ये आपण ही अशी कमरपट्टी पण घेऊ शकते. ही झालेली आहे कमरपट्टी. आणि हा जो भाग राहिलेला आहे आपला, ह्याच्यामध्ये आम्ही बटनपट्टी काचपट्टी घेऊ शकते.
आता तुम्ही बघू शकता मी हे फुग्याचं स्लीवचं माप टाकलेलं आहे. हात लांबीची नऊ आहे, नऊ साडेनऊ, दोन इंच फुग्यासाठी घेतलेलं आहे. हात लांबी साडेनऊ घेतली आहे. बगल इथं जसं की हाताची बगल तीन घेतली आहे आणि फुग्यासाठी असे उंच होण्यासाठी फुगा दोन इंच घेतला आहे. तर हा शेप आपण असा काढू, हे असं हा झाला मागचा शेप आणि इथून समोरचा शेप आणि इकडून थोडंसं आपण क्रॉस कट करूया. आता हा फुग्याचा स्लीव झालेला आहे. हा असा शेप घ्यायचा आहे, इथून असं कट करत इकडं टोक थोडंसं जास्त यायचा विचार करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग हे दोन पीस उचलून अर्धा इंच आत घेऊन असं आपण हा शेप असा घेऊ शकतो. इथं हे दीड इंचाचं मार्जिन आहे आणि हे आपलं फुग्यासाठी उंच आहे इकडं हे झालेलं आहे. तर आपण याचा फुगा कसे करू म्हटलं तर हे इकडं आपले असे चुनट आले आहे इथं असा, आणि जे आपण इथं असं करते ना तर हा आपण फुगा याच्यामध्ये करणार आहे. ओके, बस ह्यासाठी आता आपल्याला इथं जे आहे ते आपण इथं क्रॉसपट्टी घेऊ. जसं आपली क्रॉसपट्टी इथं आलेली नाही, कारण का हा असा फुग्याचा ब्लाऊज कमी कापडमध्ये बसवायचा म्हटलं तर थोडंसं मुश्किल येतं आहे, म्हणून हे आपण ह्या साईडला आपली क्रॉसपट्टी मी घेतलेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी कसं ब्लाऊजमध्ये कटींग करणे कमी कापडमध्ये फुगाचं स्लीव असं त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघून मला लाईक करा, परत सबस्क्राईब करा आणि कमेंट.